नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सगळ्यांनाच आवडणारे आणि तोंडाची चव वाढवणारे थालीपीठची रेसिपी बघणार आहोत. एक वेगळ्या प्रकारे आज आपण थालीपीठ करणार आहोत. एखाद्या ताटामध्ये किंवा मग परातीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे, अर्धी वाटी डाळीचं पीठ टाकायचे आणि पाव वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नाचणीचं पीठ असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. आणि पाव वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक मोठा किंवा मग दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून टाकायचे आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुमच्याकडे जर कोणत्या पालेभाज्या असल्यात तर त्या पण ह्याच्यामध्ये टाकल्या तरी पण चालतात. पाव चमचा ह्याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे. 1 ते 1.5 चमचा ह्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. हातावर थोडासा चोळून टाकायचा आणि ओवा आपल्याला थोडा जास्त वापरायचा आहे, म्हणजे आपल्या थालीपीठला छान चव येते आणि पचायला पण त्रास होत नाही. आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. एक छोटा चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा किंवा मग आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं टाकूया. सगळं साहित्य आपल्याला हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीला जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण थोडाफार कमी जास्त झालं असेल तरी चालतं. एखादं पीठ तुम्हाला कमी किंवा जास्त करायचं असेल तर करू शकता. आणि असं थोडं थोडं पाणी करून पीठ चांगल्यापैकी मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छानपैकी मळून झाले. जास्त पण पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे भाकरीसारखं. एक तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. गरम न करताच हा तवा घेतला आहे आणि किचनच्या ओट्यावरच ठेवला आहे. आता हे तेल आपल्याला छानपैकी सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. मी हे थालीपीठ डायरेक्ट तव्यावरच थापणार आहे आणि मग हा तवा गॅसवर ठेवणार आहे. अशा पद्धतीने जर थालीपीठ थापता नाही आलं तर मग तुम्ही एखादा कपडा घ्यायचा, त्याच्यावर पण थापलं तरी चालतं. थालीपीठ तुम्हाला किती जाडीचं ठेवायचं आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. जर जास्त जाड ठेवलं तर त्याला वेळ लागतो शेकायला आणि थोडं पातळ केलं तर लवकर भाजलं जातं. अशा प्रकारे आपल्याला तव्यावर गोळा ठेवायचा आहे आणि थोडं थोडं हाताला पाणी लावून थालीपीठ छानपैकी थापून घ्यायचं आहे. हाताला जर पीठ चिटकत असेल तर परत पाण्यात हात बुडवायचा आणि थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. एकदम मस्त आणि खमंग असं हे थालीपीठ लागतं. कधी घरात भाजी नसेल किंवा मग भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ करू शकता. रात्रीच्या जेवणाला किंवा मग कधी डब्यात पण हे थालीपीठ करून देऊ शकता. थालीपीठच्या मध्ये आणि थोडंसं आजूबाजूला ह्याच्यामध्ये होल करून घ्यायचे आणि एखाद्या चमच्याने किंवा मग उलटण्यावर असं तेल घेऊन जे आपण बोटाने होल केले होते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपले थालीपीठ छानपैकी शिजले जातात.
बाजूनी पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि हा तवा आता आपण गॅसवर ठेवून घेऊया. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे आणि झाकण लावून एका बाजूने चांगल्यापैकी शेकून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून बघायचं. आपलं थालीपीठ मस्तपैकी शेकत आलं एका साईडनी. आता सगळ्या बाजूने ह्याला मोकळं करायचं आणि परतून घ्यायचे. अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला छानपैकी खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचे. दुसऱ्या बाजूनी पण आपलं थालीपीठ मस्तपैकी शेकलेलं आहे, म्हणजेच भाजलेलं आहे. थालीपीठ जर कोरडं वाटत असेल किंवा थोडं चिटकत असेल तर अजून थोडं ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि मीडियम टू लो गॅसवर छानपैकी हे थालीपीठ भाजून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही छोटं पण थालीपीठ बनवू शकता आणि मस्तपैकी मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचं. आणि कधी गडबड असली तर तुम्ही असे 2 तव्यावर पण थालीपीठ थापू शकता. एक थालीपीठ आपलं भाजून झालं की मग गॅस बंद करून घ्यायचा आणि तवा थोडा थंड झाला की मग दुसरं थालीपीठ थापून घ्यायचं आणि अशा प्रकारे भाजून घ्यायचं. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.